हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे कटोरी आणि कटोरीच्या साईडचा पार्ट तो कशा पद्धतीने जोडायचा. तर त्यासाठी बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पीसवरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे, सरळ पीस ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून त्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. कट्स मारून झाल्यानंतर एक दाबटीप टाकायची आहे. दाबटीप टाक टाकल्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग दिसते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा दोन्ही साईडला मी स्टिच करून घेतलेला आहे, दाबटीप टाकून घेतलेली आहे. आणि मी आता हे जे पार्ट्स आहेत ते सिल्क कपडा असल्यामुळे मी त्याला चिपकून घेणार आहे. सिल्क कपडा असल्यामुळे ते स्टिच करताना थोडंसं डिफिकल्ट जातं, त्यामुळे मी ते फॅब्रिक ग्लूने चिटकवलेलं आहे. चिटकवल्यानंतर फिनिशिंग पण चांगली येते. आणि आता कटोरीचा जो भाग आहे तो पण त्याच पद्धतीने पीस जो आहे तो ठेवायचा आहे सरळ बाजूनी आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे. गळ्याचा जो आकार आहे त्याच्यावरती टीप मारून घ्यायची, पाऊण इंचावरती पिनांनी सेट करायचं व्यवस्थित आणि टीप मारून घ्यायची. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही भागांना मी टीप मारून घेतली आहे. आणि आता त्याला उरलेला भाग कट करून कट्स मारायचे. कट्स मारल्यानंतर गळ्याचा आकार छान येतो आणि पलटी केल्यानंतर पण आकार जसा आपण आकार दिला आहे सेम तसाच आकार येतो. वरती दाबटीप टाकून घ्यायची. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही कटोरीचे जे वरचे गळ्याचे भाग आहेत त्याला मी दाबटीप टाकून घेतले आहे आणि कटोरीचा जो भाग आहे तो पण आपण असा चिपकवणार आहे आणि कट करून घेतलेला आहे. उरलेला जो भाग आहे अस्तरच्या आकाराचा पीस कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण कटोरीचा जो टक्स आहे तो बघा पेपर कटिंग कटोरीवरती ठेवून कशा पद्धतीने टक्स काढलेला आहे आणि तो टक्स आपण मधून दुमडून त्याच्यावरती अजून एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे कटोरीचा जो शेप आहे तो व्यवस्थित येतो.
दोन्ही कटोरी आपले रेडी झालेले आहेत. आता जोडण्यासाठी बघा, वरच्या साईडला कटोरीचा त्रिकोण तयार झाला पाहिजे. तसा जर त्रिकोण तयार झाला तर व्यवस्थित कटोरी बसते. हलक्या हाताने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, जोडून घ्यायचं आहे. कटोरी आणि कटोरीच्या बाजूचा पार्ट जोडताना ओढाताण करायची नाही, हलक्या हाताने जोडून घ्यायचा. आणि हे बघा, मी हे कट करण्यासाठी अशी टीप मारलेली आहे. अर्धा इंच अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला कट करणार आहे मी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, जो आपला क्रॉसपट्टीचा आकार आहे तो आकार देण्यासाठी आपण असं कट केलेला आहे. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच वरती घेऊन कट केलेला आहे. तर दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत.